अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात होते. भक्तांनो बघा, आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या आयुष्यात असे घडते की पहाटे 3 ते 5 वाजले की जाग येते. बऱ्याच वेळा आपल्या स्वतःच्या बाबतीत असे होते. दिवसभर आपण खूप काम करतो, दिवसभर आपण खूप मेहनत करतो आणि आपण जेव्हा रात्री झोपतो तेव्हा ठरवतो की आज मी सकाळी 6ला उठणार, 7ला उठणार, 8ला उठणार, आज शांतपणे मी झोपणार. पण कितीही ठरवले तरी असे होत नाही. पहाटे 3 ते 5 या दरम्यान जाग येते. बऱ्याच वेळा कसले तरी आवाज येतात. बरीच लोक अशी आहेत की जी या वेळामध्ये दररोज बिछाण्यावर उठून बसतात. ही वेळ किंवा हा टायमिंग झाला, घड्याळात किंवा मोबाईलमध्ये बघितले तर बरोबर 3:30 वाजलेले असतात, 4 किंवा 5 वाजलेले असतात आणि त्या दरम्यान आवर्जून जाग येते. बघा, ही टायमिंग किंवा ही जी वेळ आहे ती नक्की कुठली वेळ असते, या वेळात आपल्याला का जाग येते, या वेळात जाग आल्यानंतर आपल्याला काय करायचे असते, याबद्दलची अत्यंत महत्त्वपूर्ण असणारी माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे नवीन स्वामी भक्त आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी मात्र आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर भक्तांनो, सगळ्यात आधी बघा, बऱ्याच वेळा आपल्यासोबत एखादी गोष्ट घडणार असते तेव्हा आपल्याला त्याचे शुभ संकेत मिळतात आणि बऱ्याच वेळा आपल्यासोबत एखादी वाईट घटना घडणार असते तेव्हा आपल्याला अशुभ संकेत मिळतात. सकाळपासून दारात जर कावळा ओरडत असेल, सतत कावळ्याच्या ओरडण्याचा आवाज येत असेल तर आपण काय म्हणतो की कुणीतरी पाहुणाच घरात येणार. जसं कावळा ओरडणार म्हणजे घरात पाहुणा येणार हा संकेत आपल्याला मिळतो, तसं एखादी गोष्ट, काचेची गोष्ट घरामध्ये फुटली किंवा घरामध्ये एखादी गोष्ट सांडली तर आपण काय म्हणतो, आज काहीतरी माझ्यासोबत अघटित घडणार. हे छोटे मोठे संकेत, हे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत ना, ते आपल्याला शुभ आणि अशुभ संकेत देत असतात. तसेच पहाटे जाग येणे, पहाटे आपल्याला आपोआप जाग येणे ही अत्यंत शुभ गोष्ट मानली जाते. 3 ते 5 ही जी वेळ आहे ही शास्त्रामध्ये ब्रह्ममुहूर्ताची वेळ मानली जाते. 3 ते 5 या वेळामध्ये दैवी शक्ती ही संपूर्ण पृथ्वी तलावरती भ्रमंती करत असते.
जेव्हा ही शक्ती आपल्या या पृथ्वी तलावरती भ्रमंती करत असते आणि जेव्हा या वेळात आपल्याला जाग येते तेव्हा ती दैवी शक्तीने आपल्याला उठवण्याची वेळ असते. बरीच लोक चूक करतात, जाग आली मोबाईलमध्ये बघायचं, घड्याळामध्ये बघायचं की इतके वाजलेत, आता मी पुन्हा झोपते म्हणून पुन्हा झोपतो. बघा, ही चूक अजिबात करू नका. दैवी शक्तीने तुम्हाला देवाने साक्षात या वेळात उठवलेलं आहे, त्यामागचा खूप मोठा काहीतरी अर्थ आहे. जेव्हा 3 ते 5 हा टायमिंग असतो तेव्हा देव आणि देवी माता ही या पृथ्वी तलावरती फिरत असतात. फिरत असताना जे भक्त त्यांची सेवा करत असतात किंवा ज्या भक्तांवरती त्यांची कृपा असते त्या भक्तांना ते झोपेतून जागे करतात. जर या वेळात तुम्हाला जाग आली, या वेळात जर तुम्ही उठला तर सगळ्यात पहिले तुम्हाला बेडवर जिथे तुम्ही झोपलेला तिथे तुम्हाला उठायचं आहे. दोनही हात असे आपल्याच हातावरती घासायचे आहेत. पूर्ण सकारात्मकता या वेळेची संपूर्ण शरीरभर तुम्हाला फिरवायची आहे, पसरवायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या गुरूंचं स्मरण करा, ब्रह्मांडाचे आभार माना. बघा, या वेळात जर तुम्ही सतत उठत असाल, 5 दिवस झाले ताई, 7 दिवस झाले, आज वर्ष झाला, महिना झाला, याच वेळात आम्हाला जाग येते, तर लक्षात ठेवा की तुमचा भाग्योदय काळ जवळ आलेला आहे. तुमचे गरिबीचे, हालाकीचे, दुर्दैवाचे, दारिद्र्याचे दिवस आता लवकरच समाप्त होणार आहेत आणि आता तुमच्या जीवनामध्ये दैवी शक्तीमुळे भरभराट होणार आहे. दिवस पालटणार आहेत, जीवनामध्ये श्रीमंती येणार आहे, पैसा येणार आहे, धनवान होणार आहात आणि तुमच्या मनातील सर्व इच्छांची पूर्तता होणार आहे. हा संकेत असतो. तुम्ही उठलात, छान असे हात घासले, इष्टदैवतांचं, श्री स्वामी समर्थ महाराजांचं, आपल्या गुरूंचं, आपल्या कुलदेवीचं, सगळ्या देवांचं स्मरण करून झालं की त्याच्यानंतर तुम्हाला शक्य असेल तर या वेळात स्नान करा, अंघोळ करा. आता इतक्या पहाटे उठून जर तुम्हाला स्नान करणं जर शक्य नसेल तर तुम्ही तसेच उठा, तिथे जमिनीवरती एक 2 ते 3 मिनिटं थोडंसं फिरा, चाला, थोडंसं, अगदी खूप जास्त नाही, जिथे बेडरूममध्ये असाल, हॉलमध्ये असाल, 2 मिनिटं तिथे चाला आणि चालत असताना तुम्हाला अनुभव येईल. जेव्हा तुम्ही रात्री झोपताय, दिवसभर फिरताय, त्यापेक्षा जेव्हा या वेळात तुम्ही जमिनीवरती पाय ठेवाल, जेव्हा जमिनीवरती तुम्ही चालाल तेव्हा कुठेतरी तुम्हाला प्रसन्नता येईल. दैवी शक्तीचा जो वरद हस्त आपल्या आयुष्यात असतो तो कुठेतरी तुम्हाला जाणवून जाईल. कितीही डोक्यात डिप्रेशन असेल, कितीही तुम्हाला ताण असेल किंवा कितीही काही असेल तर त्यातून कुठेतरी तणावमुक्तता होईल. जर तुम्ही स्नान केलं असेल तर स्वच्छ स्नान करा. या वेळा देवघरामध्ये दिवा लावा, देवांच्या समोर एक आसन घालून बसा आणि तिथे बसून छान मंत्र जप करा.
जेव्हा जेव्हा जाग येते तेव्हा तेव्हा जर तुम्ही ही क्रिया केली तर तुमच्यावर आयुष्यभर दैवी शक्तीचा प्रभाव राहील, नेहमीच तुमच्या पाठी दैवी शक्ती राहील, आयुष्यामध्ये प्रत्येक इच्छा पूर्ण होत जाईल. तुम्हाला म्हणजे आपण ज्याला म्हणतो की बऱ्याच वेळा मी खूप प्रार्थना करते, सेवा करते, पण फळ मिळत नाही. पण जेव्हा या वेळेत तुम्हाला आपोआप जाग येत असेल, तुम्ही उठत असाल आणि या वेळात जर तुम्ही कुठली सेवा करत असाल तर तुमची ती प्रत्येक सेवा सफळ होईल. तुमची जी सेवा आहे ना त्या सेवेत शक्ती राहील. बरीच लोकं अशी असतात की जी लोकं थोडीशी सेवा साधना करतात पण ती इतकी मनापासून आणि इतकी प्रभावी साधना असते की तोंडातून जे म्हणतात किंवा तोंडातून जे उद्गार काढतात ना तर ती गोष्ट त्यांची पटकन पूर्ण होते. आपण म्हणतो ही याची जीभ अशी का आहे किंवा हा असा का व्यक्ती आहे, तो जे म्हणतो ते पटकन लगेच खरं होतं किंवा त्याच्या तोंडात जे येतं ते पटकन होतं, कारण त्याच्या सेवेत त्याच्या भक्तीत तितकी शक्ती आहे. मग आपल्या सेवेत आणि आपल्या भक्तीत जर शक्ती आणायची असेल तर त्यासाठी या वेळात जर तुम्हाला जाग येत असेल तर आवर्जून नामस्मरण करा, नामजप करा. या वेळात केलेली सेवा ही खूप मोठी असते. तुम्ही 5 मिनिटं जरी या वेळात सेवा केली आणि दिवसभर तुम्ही जर कुठली सेवा केली तर त्या दिवसभराच्या सेवेपेक्षाही 5 मिनिटाची सेवा ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. बघा, ज्यांना ज्यांनाही या दरम्यान जाग येते त्यांनी आपल्या या व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्यांच्या त्यांच्या काही गोष्टींनुसार मी उत्तरं देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्या वेळात तुम्ही काय करायचं हे पर्सनली सुद्धा मी नक्कीच तुम्हाला कमेंटमधून सांगेल. तर अत्यंत साधा सोपा व्हिडिओ, पण बऱ्याच लोकांना माहिती नव्हतं की ताई या वेळात आम्हाला का जाग येते, कारण बऱ्याच वेळा मला विचारला जाणारा हा प्रश्न होता. आज त्याचं उत्तर मी तुम्हाला दिलेलं आहे. हा अत्यंत शुभ संकेत आहे. या वेळात काय करायचं ते सांगितलेलं आहे. या वेळानंतर आपल्या कसे चांगले दिवस पलटतील हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आवर्जून तुम्हालाही या वेळात जाग येत असेल तर उठा, थोडंसं स्मरण करा, दैवी शक्तीचा थोडासा जागर करा आणि मनापासून दैवी शक्तीवरती विश्वास आणि श्रद्धा ठेवून या वेळामध्ये देवांचं स्मरण करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.